हा, केलं चालू.
हां, बोला.
नमस्कार. अ, कृषी विज्ञान केंद्र खामगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणाहून आपण विशेष पीक संरक्षण अभियान हे राबवत आहोत. आज आपण खामगाव येथे अ, सोयाबीन प्रक्षेत्रास भेट दिली असता या ठिकाणी अ, पिवळा विषाणूचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर आमच्या कृषी विज्ञान केंद्र खामगाव येथील अ, विषय विशेषज्ञ पीक संरक्षण Dr. Shrikrishna Zagade सर हे या बाबतीत शेतकऱ्यांना पिवळा विषाणू संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत.
बोला.
नमस्कार.
तीस सेकंद झाले तुमचे.
अं, शेतकरी बंधूंनो, हा जो रोग आहे अं, पिवळा केवडा रोग, विषाणूजन्य पिवळा केवडा रोग, हा रोग विषाणूजन्य आहे आणि या रोगाची लक्षणं मुख्यतः सोयाबीन ज्यावेळेस फुलोरा अवस्थेमध्ये येतं त्यावेळेस या रोगाची आपल्याला लक्षणं झाडांवर पाहायला मिळतात. शेतकऱ्यांचं कन्फ्युजन कुठं असतंय की बाबा हा रोग ओळखायचा कसा? जर सोयाबीनमधले जे वयोमानानुसार पिवळे पडलेली पानं आहेत, म्हणजे झाडाच्या खालच्या भागातली पानं, ते एक अं, सरळ म्हणजे पिवळे पडतात, सलग पिवळे पडतात, त्याला हिरवा चट्टा कुठं नसतो. परंतु या रोगामुळे जे पानं पिवळे पडणारे आहेत त्याला मोझॅक असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. मोझॅकचा अर्थ असा होतो की चट्टे पट्टे चट्टे पट्टे, म्हणजे एक हिरवा चट्टा एक पिवळा चट्टा, एक हिरवा चट्टा एक पिवळा चट्टा. असं जर तुम्हाला कुठं लक्षणं दिसत असेल तर त्याला आपण विषाणूजन्य केवडा रोग आहे सोयाबीनमधला पिवळा केवडा असं आपण त्याला संबोधायचं. आता हा रोगाचं लक्षण काय आहे ते तुम्हाला कळालं. या रोगाचा प्रसार जो आहे हा एका किडीमार्फत होतो, त्याचं नाव आहे पांढरी माशी. पांढरी माशी जसं एखाद्या माणसामधला जो विषाणूजन्य रोग आहे त्याला इंजेक्शन जसं काम करतं की एखाद्या रोगट माणसापासून निरोगी माणसापर्यंत इंजेक्शनाद्वारे एखादा रोग पसरतो, जसं की बाबा एड्स असेल, त्याचप्रमाणे झाडामध्ये सुद्धा हा विषाणूजन्य रोग आहे आणि इंजेक्शनचं काम माणसामध्ये ज्याप्रमाणे करतं तसं या सोयाबीनमध्ये इंजेक्शनचं काम पांढरी माशी करते. म्हणजे रोगट झाडावर पांढरी माशी बसते आणि पांढरी माशी तिथला रस शोषून घेते आणि नंतर ती निरोगी झाडावर जाऊन अं, माशी बसते. निरोगी झाडावर जाऊन बसल्यामुळं रोगट झाडातला रस ते निरोगी झाडावर लागतो आणि ह्या रोगाचा प्रसार होतो. या रोगाचा प्रसार होऊ नये म्हणून प- सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एक दोन झाडं जे काही आपल्या सोयाबीनमध्ये आहेत ते एक दोन झाडं आपण उपटून नष्ट करायचे, गाडून टाकायचे. त्यानंतर पिवळे चिकट सापळे, ज्या पिवळ्या चिकट सापळ्याला पांढरी माशी आकर्षित होते ते पिवळे चिकट सापळे एकरी वीस लावायचे. आपलं दहा एकर फील्ड आहे तर आपण दोनशे चिकट सापळे आपण लावून द्यायचे. एक सापळ्यापासून दुसरा सापळा एक पंधरा वीस फुटावर असावा आणि सापळा फार उंचही नसावा, पिकाच्या लेवलला चिकट सापळा लावायचा. हे झाल्यानंतर आपण अं, निंबोळी अर्काची फवारणी केली तर पिवळी माशी आपल्याकडं अं, येत नाही, आपल्या फील्डवर येत नाही, शेतामध्ये येत नाही. आणि ह्याच्यानंतर रासायनिक फवारणीमध्ये थायमिथोक्झान अधिक लांबडा सायलोथ्रिन हे औषध मिळतं, ते अडीच मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारायचं. आणि जर तुमच्याकडं पांढरी माशी तरीसुद्धा दिसत असेल तर एक आठ दिवसानंतर ॲसिडामिप्रिड पंचवीस टक्के अधिक बायफेन फेंथ्रिन पंचवीस टक्के वेटेबल ग्रॅन्युअल, म्हणजे एक ग्रॅन्युअल स्वरूपात म्हणजे मातीच्या भुग्यासारखे आपल्याला ते मिळतं, ते पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये आपण फवारणी केली असता आपल्यावर मावा असेल किंवा पांढरी माशी असेल ह्या रस शोषण करणाऱ्या किडीपासून आपल्याला संरक्षण मिळतं. हे त्वरित आपल्याला करणं गरजेचं असतं. जर आपल्याकडून ह्याला लेट झालं तर पूर्ण पांढरी माशी सगळ्या फील्डवर पसरून अख्ख्या फील्डवर हा रोग प्रसार करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.